हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि सकाळी म्हणजे थोडी घाई गडबडच असते, तर इकडे मिस्टरांसाठी एक ग्लास गरम पाणी करण्यासाठी ठेवलं आहे, कारण की त्या पाण्यामध्ये ते मोरिंगा पावडर म्हणजे शेवग्याची पानांची पावडर ते गरम पाण्यात पित असतात. तर इथे आता मिस्टर गरम पाण्यामध्ये एक चमचा मोरिंगा पावडर टाकलं आहे.
मग मी म्हणलं कसं काय करावं?
तर <clears throat> इकडं मिस्टरांनी ना ही मोरिंगा पावडर दाखव, ही मोरिंगा पावडर ना या गरम पाण्यात टाकले एक चमचा.
दाखव. मग करू.
आता त्यात थोडंसं मध टाकते आणि लिंबू पण पिळला आहे त्यात थोडासा, म्हणजे लिंबाचा रस घेतला आहे थोडा.
मग करू.
आणि याचे फायदे काय काय सांगाव?
याचे फायदे लई आहे.
लई पण काय
याच्यात इथं काय काय दिलं आहे? वेट लॉसचं आहे. त्याच्यानंतर म्हणजे
काय बीपीचा प्रॉब्लेम असेल तर,
हां, बीपी, हाय बीपीचा त्रास असेल, अजून काय आळस, आळस
हां, आळस आळस आळशी आळशी तुम्ही.
आळस जातो येईल, दिवसभर एनर्जी राहते, पोट साफ होतं.
तर हे मिस्टर असंच म्हणजे वेट लॉससाठी नव्हते घेत, असंच हाय बीपीचा प्रॉब्लेम असल्यामुळं घेत होते. पण त्यांचं त्याबरोबर वजन पण कमी झालं आहे. पहिले किती 86 होतं ना,
आता नाही सांगू.
87 होतं पहिले यांचं वजन, आणि आता किती आले? थोड्या वेळाने वजन करू आपण. काल तर 80 का काय होतं परवाच्या दिवशी.
हे काय शेवग्याची पावडर आहे, सोप्या भाषेत शेवग्याच्या.
<laughs> शेवग्याच्या पानाची पावडर. तर इथं मिस्टरांचा डबा भरला, टोमॅटो चटणी, डाळिंब दिले आणि चपाती दिल्यात. सध्या खूप थंडी पडते आणि त्यामुळे आपण आपल्या स्किनची केअर कशी करायची आणि स्किन केअर करण्यासाठी आपण बरंच काही काही उपाय ट्राय करतो घरीच, पण मग त्यामुळे आपल्या चेहऱ्याला अजून काही साईड इफेक्ट होतात. त्यामुळे थंडीमुळे आपला चेहरा एकदम ड्राय होतो. बऱ्याचदा आपण ॲलोवेरा यूज करतो पण त्याचा पण खूप स्मेल असतो, त्यामुळे कधी कधी त्यामुळे आपण अवॉइड करतो. तर माझ्याकडे आहे ममाअर्थचा aloe vera gentle face wash. यामध्ये ॲलोवेरा अँड glycerine आहे. हा जो ममाअर्थचा फेस वॉश आहे तो मेड सेफ आहे, सोप फ्री आहे, फ्रेग्रन्स फ्री आहे. आणि हा जर तुम्हाला फेस वॉश घ्यायचा असेल तर हा तुम्हाला ऑफलाईन पण मिळेल आणि ऑनलाईन पण मिळेल. ऑफलाईन तुम्ही आपल्या शेजारच्या स्टोअरमधून घेऊ शकता, तर तुम्ही ऑनलाईन हा घेऊ शकता. तर ऑनलाईन तुम्हाला कुठे मिळेल? ममाअर्थच्या ऑफिशियल वेबसाईटवरती आणि ॲप्सवर मिळेल. त्याचबरोबर ॲमेझॉन, फ्लिपकार्ट, नायका आणि पर्पल या वेबसाईटवर सुद्धा तुम्हाला मिळून जाईल. आणि जर तुम्हाला ममाअर्थच्या वेबसाईटवरून जर प्रोडक्ट मागवायचे असेल तर तुम्ही माझा कोड यूज करू शकतात. माझा कोड आहे प्रियंका 2024 आणि जर तुम्ही माझा कोड यूज केला तर तुम्हाला 20% ऑफ पण मिळेल.
सगळ्यात आधी मामाअर्थचा जेंटल aloe vera face wash थोड्याशा अमाऊंटवर हातावर घ्यायचा. त्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती सर्क्युलर मोशननी थोडीशी मसाज करायची आणि मसाज झाल्याच्या नंतर स्वच्छ पाण्याने धुवून काढायचा. हा फेसवॉश वापरल्याने चेहऱ्यावरचे डाग धब्बे कमी होतात. आणि मामाअर्थचा अजून एक पॉझिटिव्ह पॉईंट असा आहे की ते जेवढे प्लॅस्टिक यूज करतात तेवढे रिसायकल पण करतात. आणि जर आपण त्यांच्या वेबसाईटवरून किंवा ॲप्सवरून जर आपण प्रोडक्ट मागवले तर ते आपल्या नावाने एक झाड लावतात आणि त्यांचं एम आहे की मिलियन झाडं लावण्याचा. आणि मामाअर्थचे सगळे प्रॉडक्ट केमिकल फ्री आहे, इंडियन ब्रँड आहे. तर तुम्हाला हे प्रॉडक्ट पाहिजे असेल तर मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देईन, नक्की तुम्ही मामाअर्थच्या वेबसाईट आणि ॲप्सला व्हिजिट करा. तर आता टिफिन वगैरे बनवून झाला आहे, मिस्टर निघालेत ऑफिसला आणि शिवदादा आता रडगाणं चालू करून थोड्या वेळाने रडगाणं चालू करण आणि मग मम्मा मम्मा करत बसन. मग सगळे कामं राहतील, मग शिव काम आवरू लागन. हो ना शिव? मग शिव फरची पुसू लागतो. मम्माला किती काम करू लागतो शिव ना? एकदा फरची पुसायचं काय असं मिस्टरांना असं वाटतं का दिवसभर मी बसेलच राहते, आहे ना? तर माझ्याचे काय वजन कमी नाही झालं, पण मिस्टरांचं झालंय. तर त्यांची रुटीन मी तुम्हाला आज शेअर करणार आहे. तर सकाळी ते गरम पाण्यात मोरिंगा पावडर घेतात, कधी कधी ज्यूस घेतात. आज मोरिंगा पावडर घेतली आहे आणि आता ऑफिसला निघाले आहेत. तर ऑफिसमध्ये पण ना टिफिनमध्ये फक्त 2 चपाती नेतात आणि फळं जास्त खातात आणि त्याच्यानंतर संध्याकाळी ग्रीन टी घेतात ऑफिसमध्ये. आणि मग संध्याकाळी येऊन नॉर्मल आपलं जे जेवण असतं तेच करतात.
का शिव नाही, शिव नाही, शिव नाही, तुला काहीतरी घेऊन येईल आज.
आता निघाले ते.
हा? रडायच नाही हं तू. फोन कर मग. हा, रडायला लागलो फोन कर मला. Bye bye.
तर मिस्टरांना आज मी म्हटले ते थोडासा शूट काढून आणा ऑफिसमधला, कशी रुटीन आहे तुमची, काढशान का हो? शिव पाहतो,
कुठं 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 शिव नाही काय शे
धडपड चालू आहे शिवची. लेकरू का दिवसभर त्याला बोर होतं.
रडू नका, रडायची नाही ना? नाही शिव विचार आहे आता शिव काय
त्याला यायचं.
आपण जाऊ, आपण दोघं जाऊ बरं का शिव, आपण दोघं जाऊ. शिवदादाच्या ते एक्सप्रेशन बघा. आपण दोघं खेळायचं, चल ना खेळू ना आपण दोघं, चल ना खेळू ना, अरे चल ना, चल आपण पप्पा का जाऊ पार्किंग मध्ये, चल. नाही नाही म्हणून शिव मागं लागून गेलास. चल पप्पा टाइम झाले फास्ट, चल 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 चल.
मम्मा कुकू.
चालले चालले पप्पा ऑफिसला. Bye bye.
बाबा गेले बाबा.
पापाला बाय बाय केलं.
आम्हा शिकले
हा ना, आम्हाला करून दिले आपल्या पार्किंग मध्ये. आता रडायचं नाही दिवसभर, का रडशील?
नाही
नाही रडायचं ना, प्रॉमिस कर नाही रडणार. शाना बाळ आहे शिव. अरे टीव्ही बंद झाला का? चालू करू? हे फोडून देऊ? कशाला फोडून देऊ? शिव शिव खातो का कुकू? मामाला देशील? गिफ्ट मिळतं त्याच्या, म्हणून तो घेऊन येतो. काय शिट्टी फू फू असं करायचं.
तर संध्याकाळी मिस्टर आले होते घरी ऑफिसमधून. येताना फळं आणि भाज्या वगैरे आणल्या होत्या आणि त्यांना म्हटलं होतं सकाळी ऑफिसला जाताना शूट काढा, तर त्यांनी पण असं काही नको सांगू मला शूटिंग वगैरे काढायला, तर त्यांनी काही काढली नव्हती.
तर आत्ताच मिस्टरांनी भाजीपाला घेऊन आले बाहेरून, मस्त फ्रेश भाज्या आहे. आणि मी आता निवडून ठेवणार आहे मेथी, पालक हे सगळं निवडून आता मी फ्रीजमध्ये ठेवणार आहे. इथे शिवसाठी अंडा उकडण्यासाठी टाकला आहे. इथे चहा बनवते. शिव हा बस आता नको लिहू, आता नको. शिव बस ना आता, पुसणार नाही ते फरची परत. बस आता दे ठेवून. हा शान आहे. हा 1 2 3 काढलंय, तर हे लावून ठेव आता. चल आपण दूध पिऊ. हे का रंगावलं पोलीस गाडीला? का रंगवलं? हा का रंगवलं पण? काय ट्रक आहे कधी ट्रक बनवले तिला हे असं रंगून केश पेनच्या नाश्ताच करायचं.
ट्रकमध्ये माती भरून नको रंगू आता. ते केशवांचे सगळे टोक मोडून टाकलेत. हाय फ्रेंड्स, तर स्वागत आहे तुमचं आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आणि आज आहे संडे, तर संडे स्पेशल मेनू आहे डांगर बनवलेलं आहे. म्हणजे लाल भोपळा, आमच्याकडे डांगर बोलतात, तर बऱ्याच ठिकाणी लाल भोपळा म्हणतात. तर इथे भाजी बनवली आहे आणि आळूवडी पण बनवली आहे, ती फ्राय करायची आहे आणि भाकरी बनवायची बाकी आहे. तर मी आता सगळं बनवून घेते. आणि शिवचे आणि शिवचे पप्पाचा लाडपा, लाडपा शिवचे आणि शिवचे पप्पाचा. शिव काम करून देत नाही पप्पाला, है ना शिव? आता जेवायला बसलोय आळूवडी. हा <laughs> हे तर म्हणजे इकडे आम्ही जेवायला बसलोय आणि डांगर बनवलंय, आळूवडी बनवली आणि रात्रीचा मसाले भात.
येतं का?
इकडं छोटे आणि शिव जेवतोय. शिव भाकरी पण खातो आहे ना शिव? भात पण खातो शिव, शाना आहे. आणि छोट्याची मावची मम्मी आज गेली कामानिमित्त बाहेर. छोट्या माव आज इथंच आहे. काय म्हणायचंय तुला? ई म्हणायचंय. <laughs> छान हसतंय का?
तर रविवारच्या दिवशी आम्ही शिवला कालभैरवाच्या मंदिरात घेऊन आलो होतो. आणि म्हणजे दर महिन्यात आम्ही एकदा तरी येत असतो, कारण की शिव लहान होता, लहान म्हणजे झाला होता तेव्हा तो जास्त डसकत वगैरे होता. तेव्हा मग एका गुरूंनी सांगितलं होते की त्याला कालभैरवाच्या मंदिरात दर्शन घेण्यासाठी नेत जा. त्यामुळे मग आम्ही त्याला महिन्यातून एकदा तरी आणतो.
केला जय जय बाप्पा केला? काय म्हटला जय जय बाप्पाला? <laughs> सुखीच आहे. आता आम्ही कालभैरवाच्या मंदिरात आलो आहे दर्शन घेण्यासाठी आणि बरेचदा आम्ही रविवारी येत असतो, म्हणजे महिन्यातून एकदा तरी येत असतो. तर शिव खेळवतोय आता. आता निघतोय आम्ही घरी. आणि